तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आज काय पाऊस बिऊस काय झालेला नाही, फक्त वारं सुटलेलं आहे. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज रविवार आहे आणि रविवारचं संध्याकाळचं रुटीन मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपण पुदिना कापून जर घेतला तर तो पुदिना परत फुटतो आणि एक महिन्यापूर्वी मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला होता पुदिना आपला. तर एक महिन्याच्या नंतर पहा इतकं मोठेले झाडं झालेले आहेत कट केल्याच्या नंतर. तुम्ही म्हणत असाल हा पुदिना इतका कशाला लागतो, तर आपण जर आपल्या घरामध्ये जर कोथिंबीर नसेल तर त्यावेळेस थोडीशी आपण कोथिंबीर म्हणूनही पुदिना भाजीमध्ये टाकू शकतो. जर आपल्याला पाणीपुरी बनवायची असेल तर आपण चटणीही बनवू शकतो, पुदिन्याचं पाणीही बनवू शकतो. त्यासाठी आपण येथे पुदिन्याची कुंड्यामध्ये पुदिना अशा पद्धतीने लावलेला आहे. तर आपल्या कुंडीमध्ये येथे आळू आलेले आहे. तर आपल्याला आळूच्या वड्या बनवायच्या आहेत, त्यासाठी आता आळूचे पानं हे कट करून घेऊया. तर या कुंडीमध्ये लावलेले आहेत, तिकडच्या साईडलाही काही आहेत. तर आपण आता हे आळूचे पानं तोडून घेऊया. पावसाच्या दिवसामध्ये आळू खूप जास्त प्रमाणामध्ये येते आणि पावसाच्या दिवसामध्ये आळूच्या वड्या खूप छान लागतात खाण्यासाठी. तर चला आपण आता एकदम सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या तेही पाहूया. तर ही आळूचेच पान आहे ते गावरानी आहे आणि हे आळूचं पान आहे ते शेडचं आहे, म्हणजे नरड्यामध्ये हे चरचर करतं आणि हे करत नाही. तर दोन प्रकारचे आपण आळू लावलेले आहेत. मार्केटमधून आपण आता काय काय भाजीपाला आणलेला आहे ते पाहूया. तर इकडं आपण काही बटाटे आणलेले आहेत आणि या गोणीमध्ये काय काय आणलेलं आहे ते पाहिलंच नाही अजून. तर म्हटलं आता आपण जिथल्या तिथं भाजीपाला लावून घेऊया. तर हिरव्या भाज्या बी दिसतात काही आणि खाली कांदे दिसते. तर सगळे आता भाजीपाला ओतून घेऊया आणि त्यानंतर मग आपल्याला जे फ्रीजमध्ये ठेवायचं ते फ्रीजमध्ये ठेवूया आणि काही या स्टँडमध्ये ठेवूया. आजच मार्केटवरून मेथीची भाजी आणलेली आहे. तर एकदम कवळी पण आहे आणि एकदम हिरवीगार आहे. तर आपल्याला ही मेथीची भाजी निसून घ्यायची आहे, निसून ठेवायची फ्रीजमध्ये. गोणीमधला आपण आता सर्व भाजीपाला बाहेर काढूया. कोथिंबीर बी एकदम कवळी आहे. मार्केटमधून कोणताही भाजीपाला आणल्याच्या नंतर मी सर्व भाजीपाला हा धुवून फ्रीजमध्ये ठेवत असते, परंतु कांदे आणि बटाटे धुवायची काय गरज नाही. आपण या स्टँडमध्ये सर्व ठेवणार आहोत आणि जो भाजीपाला आपल्याला धुवायचा आहे तो साईडला ठेवलेला आहे. भाजी अगोदर निसून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग धुवून पुसून ठेवायची आहे.
तर आपण आता या स्टँडमध्ये आपल्याला कांदे ठेवायचे आहेत. तर स्टँडमध्ये आपण प्रत्येक वेळेस स्टँड हा घासून काढायचा नाही, कारण की मी न्यूजपेपर त्यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस आपला स्टँड हा खराब होणार नाही. तर न्यूजपेपर टाकल्याच्या नंतर त्यामध्ये आपण कांदे, बटाटे आणि त्यानंतर लसूणही आपण भरून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व स्टँड भरून ठेवलेला आहे.
या स्टँडमध्ये आपण आता इथे बटाटे ठेवलेले आहेत, त्यानंतर इथं लसूण ठेवलेला आहे आणि या खालच्याच कप्प्यामध्ये आपण ह्या दोन्ही कप्प्यामध्ये कांदे ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने एकदम निवडून निसून पूर्णपणे आपण आता स्टोअर करून ठेवलेला आहे. तर कांदे आणि बटाटे, लसूण हे पूर्ण साहित्य आपल्याला 8 ते 15 दिवस जातील.
या पिशवीमधला जेवढा भाजीपाला आहे तेवढा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि सर्वात आधी आपल्याला टमाटर खराब किंवा भेंडी खराब असेल ती पूर्णपणे पाहून घ्यायची, जी खराब असेल ती बाजूला काढायची आणि त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने आपण 2-3 वेळेस हा भाजीपाला धुवून घेऊया. तर हा भाजीपाला प्रत्येक वेळेस स्वच्छ पाण्याने अशा पद्धतीने मी धुवून काढत असते, कारण की मार्केटमध्ये कुठेही पडलेला असतो, कोणाचेही हात लागलेले असतात, त्यामुळे स्वच्छ धुणं हे जरुरी आहे.
तर भाज्या आता धुतलेल्या आहेत, पानतुट्या झाल्या की लगेच आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवूया. तर एकदम कवळी अशी भेंडी आहे ही. कुठं चालले?
गोणी द्यायला.
गोणी द्यायला? कोणाची?
भाजीपाल्याची.
येताना दूध घेऊन या. ठीक आहे.
पैसा.
पैसा पैसा कशाला लागतो?
बाय.
लवकर या. तर येथे आपण गावरान लसूण घेतलेला आहे. तर गावरान लसूण कसा फोडायचा एकदम सोप्या पद्धतीने दाखवते. तर अशा पद्धतीने पूर्ण असा मोकळा करून घ्यायचा आणि त्याचे साल आपल्याला कसे काढायचे ते दाखवते. तर आपण हा गावरान लसूण असा मोकळा करून घेतल्याच्या नंतर असा हातावरती चोळायचा, म्हणजे त्याचे जे सालं असतात ते वरचे टरफलं ते पूर्ण निघून जाते. पहा, याचे सालं काढायची जरूरतही पडत नाही आणि हे सगळे निघलेले आहे सालं. आणि आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं असल्यामुळं याचे सालं काय जाड नसतात, त्यामुळं नाही काढले तरी चालतात. मला लागणारे साहित्य पाहूया. 1 चम्मच जिरा, 1 चम्मच ओवा, ते आपण 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. आणि लसणाच्या 2 पाकळ्या मिक्सरला लावून ठोसर असं बारीक करून घेऊया.
आळूची वडी बनवण्यासाठी आपल्याला जेवढं बेसन पीठ हवं आहे तेवढं या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण अर्धा चमच हळदी पावडर, त्यानंतर आपण जे लसूण, जिरे, ओवा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे ती आपण आता पूर्ण मसाले यामध्ये टाकलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर थोडंसं आपण यामध्ये पुदिना घालूया आणि खूप सारी कोथिंबीर घालूया.
आता हे पूर्ण साहित्य मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून याचं बेटर बनवून घेऊया. एकदाच पाणी टाकायचं नाही, कारण की आपल्याला हे पीठ जास्त पातळही करायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला अंदाज येऊन जातो की आपल्याला किती पाणी टाकलं पाहिजे आणि हे बेटर बनत असताना थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता बनवून घेतलेलं आहे. 5 ते 10 मिनिटासाठी भिजून द्यायचं आहे. 10 मिनिटाच्या नंतर आपण आळूच्या पानाला आता पीठ लावून घेऊया. तर हे पीठ परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता आळूच्या पानाला हे पीठ लावून घेऊया. तर अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. तर याच पानावरती आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने आणि परत दुसऱ्या पानालाही अशाच पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. जेवढे पानं असतील तेवढे आपण आता एकावर एक ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने मी आता 3 पानं एकावर एक ठेवलेले आहेत. तर आपण आता पूर्ण पीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण फोल्ड करून घेऊया. आळूचे पानं आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण आता पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्या पाण्यावरती आपण चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आळूचे पानं चिकटले नाही पाहिजे. त्यावरतून आपण आता थोडीशी तेलाची धार टाकायची आहे आणि 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. 10 मिनिटाच्या नंतर आपण आता झाकण खोलून पाहूया. तर अशा पद्धतीने आपले आळूचे पानं हे स्टीम करून झालेले आहेत. हे आळूचे पानं आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहेत. दुसऱ्या ताटामध्ये आपण आता काढून घेऊया. आळूच्या पानाला बेसन पीठ लावून झाल्याच्या नंतर आपलं जे बेसन पीठ उरलेलं होतं ते फेकून न देता त्यामध्ये मी मेथीची भाजी बारीक कापून मिक्स करून घेतलेली आहे. तर मेथीच्याही आपण आता वड्या बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता स्टीम करायला ठेवलेलं आहे. त्यावरती आपण थोडेसे तीळ घालूया आणि 10 ते 15 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेऊया. तर 15 मिनिटाच्या नंतर अशा पद्धतीने आपल्या मेथीचेही वड्या स्टीम झालेल्या आहेत. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आपण आता देवपूजा करून घेऊया. तुम्ही कुठं चाललात? शॉपमध्ये चाललात. कशाला?
सामान थोडं आणायचं म्हणून. काम असतं आमचं.
असं का?
Bye bye.
Bye, लवकर या. तर आपण आता आळूची वडी कट करून घेऊया. आता ही पूर्णपणे थंड झालेली आहे, त्यानंतरच कट करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित कट करता येते. तर पहा एकदम लेयर आलेले आहेत. तळल्याच्या नंतर त्या एकदम उमटून दिसतील. पण आता इथे मेथीची वडी ही बनवलेली आहे, ती कट करून घेऊया. ही बी थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर व्यवस्थित कापता येते.
तर आपण आता साऱ्या वड्या कट करून घेऊया. आपण आता आळूची वडी पूर्णपणे कट करून घेतलेली आहे. तर चला मग आपण आता ही तळून घेऊया. आणि इकडं आपण मेथीच्याही वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये एक एक आळूची वडी सोडूया. गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. जास्त गर्दीही करायची नाही, म्हणजे दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे तळल्या गेल्या पाहिजेत वड्या. तर 1 मिनटं झाला की लगेच मग पलटी करून घ्यायच्या. आता आळूची वडी चांगल्या प्रकारे तळलेली आहे. पूर्णपणे आपण तेल निथळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा लेअर पडलेल्या आहेत. आणि थंड झाल्याच्या नंतर मी तुम्हाला तोडूनही दाखवते किती कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. पहा अशा पद्धतीने. तर अजूनही आपल्या राहिलेल्या तळून घेऊया. आता आणलं बेटा?
लोबीस घेऊ.
आणलंच का?
हा.
आणि त्याचं काय बनावं लागत होय?
सॉल्व करू लागतो.
हां,
सॉल्व करावा लागतो.
असं आहे का? लय दिवसापासून चाललं होतं ओमला आणायचं म्हणून, आहे ना?
लई दिवसात कपड्याने पुस.
आणले भाऊ, आणले. बघू कसा कलर आहे. अरे वा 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 वा, छान छान.
कलर एक थोडी असते, चार असते कलर.
हां, मागच्या वेळेस बी आणलं होतं ना रे,
हे वैष्णवीने तोडलं होतं.
हा, ते तुटलं होतं.
तुटलं होतं वय.
वैष्णवीने तोडलं होतं, वैष्णवी.
तर अशा पद्धतीने आपल्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. पावसाच्या दिवसामध्ये अशा पद्धतीच्या आळूच्या वड्या एकदम कुरकुरीत अशा एकदम छान लागतात. तुम्हाला एक आळूची वडी तोडून दाखवते, पहा किती लेयर आलेले आहेत. काय आहे?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप आणला, ऑरेंज लॉलीपॉप आणला.
ऑरेंज.
ताईला नाही आणला?
आणलंय ना.
ताईला पण आणलाय का?
हा.
आणि आईला?
आलं.
आईला
तुझे दात खराब होते.
माझे दात खराब होते ना. आणि ओमचे नाही होणार?
म्हणाले.
होणार आहेत ना?
हा.
ओम, आळूची वडी कशी झाली बेटा?
चांगले.
चांगली? चांगली कशी?
कुरकुरीत.
कशी?
कुरकुरीत.
कुरकुरीत झाली. अरे वा वा वा. ओमला आवडत नसते बरं का, परंतु आज बोलतोय की कुरकुरीत बी झाली आणि छान पण लागते, तर म्हणून तो आता आळूची वडी खातोय. तर प्लेटमध्ये एवढ्या घेतलेल्या आहेत.
पत्तेच आहे ना?
हा आपल्या कुंडीमध्ये पत्ते आहेत का?
हा.
तू सकाळी तोडलं होता ना एक पत्ता?
हा.
का तोडला होता? खेळायला होता पाहिजे होता ना?
हा.
ओम काय करतो, कुंडीमध्ये लावलेले आळू आहे का, तो पानं तोडतो आणि काहीतरी खेळ करत असतो. आणि मग त्याच्यातल्या 4-5च पानावर आलेले होते, तेवढ्याच याच्या आपण वड्या बनवल्या. काय त्याचा चष्मा घालतोय.
संध्याकाळचे सर्वांचे जेवण करून झालेले आहेत. तर आपण आता सर्व भांडे घासून घेऊया. रात्रीचे भांडे मी रात्रीच घासून घेत असते, कारण की मुलांचं सकाळचं स्कूल असतं, त्यामुळं मग रात्री निवांत आपण भांडे घासून घेऊ शकतो. आणि अशा पद्धतीने आपण आता रात्रीचे भांडे घासून घेतल्यानंतर झटपटही होतात, कारण की ओले भांडे असतात, त्यामुळं जास्त धुवायलाही जास्त वेळ लागत नाही आणि जास्त वेळ जरी लागला तरी आपल्याकडे टाईम पण असतो. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व भांडे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर आपले सर्व भांडे धुवूनही झालेले आहेत. तर सर्वात आधी आपण आता बेसिंगही चांगल्या प्रकारे घासून घेऊया. बेसिंगमधूनही कसल्या प्रकारचा कुबट वास येऊ नये, तर अशा पद्धतीने दोन्ही टाईम मी बेसिंग घासून घेत असते, म्हणजे बेसिंगमधून कसल्याही प्रकारचा वास येणार नाही. तर बेसिंग घासून झालेलं आहे. घासणी पूर्णपणे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, बेसिंगही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. स्वयंपाक करून झाल्याच्या नंतर शेगडीवरती थोडंफार का होईना तेल उडतं आणि मग अशा पद्धतीने साबणीने मी शेगडी घासून घेत असते. आणि शेगडी ही पाण्याने धुवायची नाही, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे बर्नरमध्ये बिलकुलही पाणी जाणार नाही. तर अशा पद्धतीने शेगडी आपण आता साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता किचन वाटा साफ करून घेऊया. सर्व किचन आपलं आता साफ करून झालेलं आहे. जिथले तिथं आपण आता सामानही ठेवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण रात्रीचे कामं जर रात्रीच करून घेतले तर सकाळी एकदम प्रसन्न असं किचनमध्ये वाटतं. सकाळी पाणी पिण्यासाठी आपण तांब्या पितळाच्या भांड्यामधलंच पाणी पिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मी मग्ग्यामध्ये पाणी भरून ठेवत असते आणि हेच पाणी कोमट करून सकाळचं प्यायचं आहे. तर आपण आता उद्याची तयारी करून घेऊया. तर या भांड्यामध्ये आपण एक वाटी हरभरा घेतलेला आहे, तो आता आपण कोमट पाण्यामध्ये भिजू घातलेला आहे. म्हणजे सकाळी आपण भाजी बनवू शकतो किंवा आपण एखादा चाट बनवायचा असेल तोही बनवू शकतो. तर रात्रभर पाण्यामध्ये भिजून द्यायचा आहे. तर संध्याकाळी झोपताना ओमला दूध लागतं, त्यामुळे येथे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.